Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांच्या व्यथा खासदार शरद पवार यांनी घेतल्या जाणून. हाजी शौकत तांबोळी, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सर्व मुस्लिम समाजाची बैठक शरद पवार यांच्या उपस्थितीत नंदनवन लॉन येथे संपन्न. या बैठकीत जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. तसेच शरद पवार यांनी ग्वाही दिली की या जिल्ह्यातील सर्व मुस्लिम समाजाचे प्रश्न नक्की मार्गी लावू. पाहुयात काय म्हणाले हाजी शौकत तांबोळी.
माननीय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब, आपण या ठिकाणी प्रथम वेळ दिल्याबद्दल मी आपला सर्वांचा आभार आहे. आज या ठिकाणी अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील सुमारे पाचशेच्या वर मुस्लिम नागरिक साहेब खास करून आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही आपल्याला भेटण्यासाठी यासाठी सगळे आले की आपली विचारधारा आम्हाला सर्वांना पसंत आहे. आपण या पूर्वीपासून आपली विचारधारा जी सर्व समाजाला, सर्व घटकांना बरोबर घेऊन चालण्याचे आलेले आहे. आपण देशाच्या सर्वांगीण विचार करता, मग शेतकरी असो, धार्मिक असो आणि कुठला शैक्षणिक प्रॉब्लेम असो किंवा समाजाचे प्रॉब्लेम असो, ते आपण यापूर्वी सुद्धा आमच्यावर सहकार्य केलेलं आहे. आजची परिस्थिती जी देशाची आहे, आज या ठिकाणी उत्स्फूर्तपणे हा जो मुस्लिम समाज नागरिक या ठिकाणी आलेला आहे, आज देशाची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. संविधान हे खतऱ्यामध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम समाजाने हे आपलं ध्येय ठरवलेलं आहे की आम्ही ना कुठलं ना कुठलं योगदान द्यायला पाहिजे आणि जे कायदे मंडळात जाणारी जी व्यक्ती आहे ती आपल्या विचाराची असली पाहिजे, न की आमच्या विरोधी विचाराची असली पाहिजे. आणि ह्या विचारधारणेमधून समाजाने शंभर टक्के ठरवलेलं आहे की आम्हाला यापुढे आघाडीचा उमेदवार आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून द्यायचा आहे.
अजीम गाजी के सामने आके खड़े हो
सर पक्क ठरवलं, हंड्रेड पर्सेंट आहे आणि टक्केवारी सुद्धा वाढायचं ठरवलेलं आहे. फक्त साहेब काही अडचणी आहेत, मी ज्या काही अडचणी यांनी मला सांगितलेल्या आहेत मी तुम्हाला आदरपूर्वक सांगतो. आपण पूर्वी मला महाराष्ट्राचा उपाध्यक्ष बनवल्यामुळे आपला आभारी आहे, परंतु ह्या ठिकाणी पक्षापेक्षा मी सामाजिक दृष्टिकोनातून ज्या काही लोकांनी मला अडचणी सांगितल्या ते आपल्या कानी घालणं मला उचित वाटतं, त्या ठिकाणी समजतो. अशी देशाची परिस्थिती असताना भांडणं भांडणं लावून दिला जातात माणसा माणसामध्ये एका ठिकाणी ठिकाणी भारत देशाची गंगा जमुना समु जी काय संस्कृती आहे त्याला संपूर्ण एका पक्षाने थांडलेलं आहे. आणि अशा वेळी अशा वेळी खास करून महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी परिस्थिती आली. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचा जो नागरिक आलेला आहे, यापूर्वीची परिस्थिती साहेब एकदम वेगळी होती, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये साहेब हे परिस्थिती वेगळी बदललेली आहे. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी दंगे कसे घडवून आणावे जातील या ठिकाणी असा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी खास करून मी ज्या घटनेचा उल्लेख करतो, गोवा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी साहेब दर्गा होती. कित्येक वर्षापासून सर्व धर्माचे लोक त्याचा दर्गा मानत होते. आपल्या जिल्ह्यातील एका माननीय नेत्यांनी आणि माझे खा आणि ज्यांचे माननीय नेते आहेत ते सध्या जिल्ह्याचे स्वतःला म्हणून घेतात, महाराष्ट्राचे नेते म्हणून घेतात, त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मूर्ती ठेवून त्या ठिकाणी दर्गाचं म-, रूपांतर मंदिरामध्ये केलेलं आहे. आणि त्याचा चाळीस एकराचा प्रश्न आहे. चाळीस एकराचा प्रश्न यासाठी सांगतो साहेब की ह्या जिल्ह्यामध्ये अवकाफच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत त्यांच्यावर काही लोकांची करडी नजर आहे आणि त्या प्रॉपर्टीमधून आज त्या ठिकाणचा मुस्लिम बहिष्कृत केला गेला आहे. त्यांच्याबरोबर कुणीही काही व्यवहार करत नाही. ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लावायला सांगितले जाते तिथले सीसीटीव्ही कॅमेरा काढून पोलीस डिपार्टमेंट काढून फेकून दिले. तिथले कलेक्टर आणि एस पी ह्यांच्याकडे आम्ही कित्येक वेळेस गेलो, ते काही ऐकायला तयार नाही. प्रशासन आम्हाला त्या कुठलंही सहकार्य करत नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्यांच्यावर खोटे गुन्हे कित्येक दाखल केलेले आहेत आणि ते गुन्हे आज त्या ठिकाणी समोर गाव बेवारस झालेले आहे. शेवगावमध्ये गेल्या वर्षी अशाच प्रकारचा दंगा घडवून आणून त्या ठिकाणी चारशेच्या वर सुद्धा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर केसेस दाखल केला, जी मय्यत आहे त्यांच्यावर सुद्धा केसेस दाखल केला. आम्ही त्या ठिकाणी जाऊन सामंजस्यपणाने केलेले. आज सुद्धा मुस्लिम समाजाच्या नवयुवकांना आमचं आव्हानच असतं आणि ह्याच्या पुढे सुद्धा आव्हान राहणार आहे की आम्ही असल्या कुठल्या कृत्यापासून आपण थोडंसं बी विचलित न होता आपल्या शांततेचा मार्ग सोडायचा नाही आणि आम्ही शांततेचा मार्ग स्वीकारलेला आहे. याच्या पुढे सुद्धा सांगणार आहे, आम्ही सहकार्य करणार आहे. यासाठी सहकार्य करणार. हा देश आमच्या बापदादांनी याला स्वातंत्र्य मिळवून दिलेला आहे. हा देश आमचा आहे. इथल्या एका एका कणावर आमचा अधिकार आहे. जसा इतरांचा अधिकार आहे तसा आमचा अधिकार आहे. इथं सर्व गोष्टीवर आमचा अधिकार आहे. ते आम्ही त्या ठिकाणी तो दाबिणार आणि त्याचं संरक्षण करायची जबाबदारी सुद्धा आमची आहे. आणि त्या संरक्षण करण्याचे हेतू दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी येत्या तेरा तारखेला आमचं शंभर ते शंभर टक्के मतदान करून दाखवून देणार आहोत. सर्व समाज आपल्या पाठीशी आहे साहेब, सर्व समाज आपल्या पाठीशी. समाजाच्या काय आशा आहेत साहेब, समाजाच्या काय आशा आहेत? केंद्रामध्ये एन आर सी असो, युसीसी असो किंवा वक्फ ऍक्ट असो, जे आमच्या मुस्लिम समाजाला नुकसानदायक कायदे जे काही झालेले आहेत आणि जे होऊ पाहत आहेत त्यावर कुठं ना कुठं आपण कंट्रोल करावा अशी खास करून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आज या ठिकाणी नाही साहेबांना हे सर्व लक्षात राहतं, मी कुठलंही निवेदन देणार नाही. साहेब ग्रासरूटवरचे आहेत चांगले. हा तर साहेब आज या ठिकाणी जे प्रश्न आहेत समजो समाजाचे, हे प्रश्न इथलेच नाही आहेत. मी महाराष्ट्रात ठिकठिकाणी फिरतो, महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला दुसऱ्या काय मागण्या करत नाही. आम्ही जी रोजी रोटी कमवतो, देशाची परिस्थिती आम्हाला माहिती आहे. देशाचा शेतकरी आज रोडवर आहे, व्यावसायिक रोडवर आहे, कष्टकरी रोडवर आहे, ते आपला सर्व विषय आहे. मी शेतकरी असल्यामुळे मला ते माहिती आहे, त्या विषयावर मी बोलत नाही. परंतु आम्हाला जेवढं देशाच्या हिशोबात पाहतो आम्ही त्या ठिकाणी, तर आजच्या परिस्थितीमध्ये आम्हाला फक्त एकच म्हणणे साहेब की आम्ही जी काय आम्हाला उदरनिर्वाहाचे साधने तुटके आहेत, आमच्या शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. आमच्या शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण यापूर्वी माझ्या समाजाला किंवा इतर समाजाला आपण ओबीसी मध्ये स्वतः टाकलेला आहे. आपला सर्व समाज ऋणी आहे, त्यामध्ये काय नाही. परंतु हे जे आपला इतिहास आहे साहेब, याच्यापूर्वी सुद्धा आम्हाला फक्त महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आशेचा किरण कोणी दिसत असेल तर फक्त एकच व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब. लक्षात आणि अशा वेळेस अशा वेळेस आता जे काय मागण्या करू, मागण्या एका दिवसाने एका वेळेस एका पापलेटने संपत नसतात, त्यामुळे ते निवेदन देणार नाही. आमच्या वेळोवेळी मागणी जे काय असतील साहेब, आपली नजर आमच्याकडे राहून द्या, आपली साथ आम्हाला असेल नक्कीच. आम्ही कुठलाही समाजाविरोध कधी बोलणार नाही. बोललेला काय? कुठल्या मंदिरावर बोलणार का? आम्ही कुणाच्या पूजा अर्चेविरोध बोलणार नाही, कुठल्याही धार्मिक स्थळावर बोलणार नाही. परंतु आम्हाला आमच्या नमाजीसाठी तर त्रास, आमच्या धार्मिक उत्सवासाठी त्रास, हे पोलीस प्रशासन, कलेक्टर साहेब तर इथले ऑर्डर साहेब निवेदन देऊन देऊन आमचे सगळे म्हणजे पेपर संपले. यांना सगळ्यांना माहिती साहेब, काय नाही, फक्त ते ऐकतात. हा हा आता ते ओला साहेब नाव सगळं सांगतो साहेब, सुप्रिया साहेब त्यांच्याकडे किती वेळा गेला ना, हा हा आता सुद्धा साहेब काल एक टक्क्यांचा निर्णय वक्फ असा जाऊन झालेला विरोधामध्ये मुसलमान पिंपरी गोडवचा राहुरी तालुक्यातला. तर आमचं म्हणणं आहे की जे काय पूर्वज असेल, आम्ही इतिहास विसरलेलो आहोत. आपण इतिहास विसरलो का नाही? आम्ही इतिहास विसरलो साहेब. आम्हाला फक्त भविष्य भविष्य काळ पाहायचा, आमच्या मुलांचा भविष्य काळ, तो आपण आपली मयर नजर आमच्याकडे ठेवावी. ते साहेबांना, साहेब मी नाव घेत नाही, साहेबांना ते सगळं आलं, ते सगळं माहिती आहे. साहेब साहेब जाणकार आहेत, जाणकार राजा आहेत, जाणते नेते आहेत. त्यामुळे आपण वेळ दिला, आमचं म्हणणं आपण लक्षपूर्वक ऐकलं. तुमचं सगळं म्हणणं हेच होतं ना साहेब, हेच आहे ना? हात वर करून सांगा. आणि तुम्ही शंभर टक्के साहेबाबरोबर आहेत ना? आहेत ना? हा, तर साहेब शंभर टक्के तुमच्या, आमचं म्हणणं तुम्हाला सांगितलं, शंभर टक्के तुमच्या बरोबर आहेत. फक्त आपण आज साडेतीन लाख मतदानापैकी आम्ही जास्तीत जास्त मतदान तुम्हाला घडवून आणू. मी जे काय व्यथा मांडल्या, तुम्हारे सब सवाल खत्म हो गए ना भाई, मैंने बोल दिया ना सब पूरे. हाँ शौकत भाई तुम आगे बढ़ो, शौकत भाई तुम आगे बढ़ो, पवार साहेब आगे बढ़ो, निलेश लंके आगे बढ़ो.
चला आता उरकत घ्या, पुढच्या बैठका आहेत.
मी आदरणीय पवार साहेब या ठिकाणी मी पाच मिनिटात माझ्या तालुक्यात, मी राहुरी तालुक्यातला इंद्रा नबी देशमुख माझं नाव आहे साहेब.
एकच मिनिट, एकच मिनिट, असं नका करू.
पाच मिनिटं, दोन वर्षापासून आम्ही आमचा तालुका पीडित आहे साहेब. माझं एवढंच म्हणणं आहे साहेब, उमऱ्याचा जो प्रकार घडला त्या उमऱ्याच्या प्रकारामध्ये एक शिक्षिका हिना मॅडम नावाची मॅडम सर सात वर्ष सात महिने ती जेलमध्ये राहिली साहेब. खोटे गुन्हे दाखल केले. ती ट्युशन घेत होती सर. आम्हाला राष्ट्रवादीशिवाय कोणता पक्ष नाही आहे सर. ती ट्युशन घेत होती, त्याच्यावर आरोप झाला की बुवा ही ट्युशन मागं ट्युशनच्या मागं ती हा ती ट्युशनच्या मागं त्याचं काम करत होती का ती धर्म परिवर्तनचं काम करत होती, असं त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले साहेब. तीनशे चोपन्नचे. मी राहुरीतला आहे साहेब. मी विधान परिषदेवर लंके साहेबांसुद्धा जाऊन भेटलो. आम्ही शिष्ट-, शिष्टमंडळ आमचं लंके साहेबांसुद्धा जाऊन भेटलो.
त्या ठिकाणी साहेब कर्डिले आणि पालकमंत्री यांनी इतकं भा-, भयानक राजकारण केलं, जाती जाती तेढ निर्माण केला साहेब. आणि आम्हाला राष्ट्रवादीशिवाय कोणताच पर्याय नाही साहेब. तुम्ही प्रसाद तनपुरे साहेबाचं काम करायला सांगितलं, आम्ही शंभर टक्के केलं. तुम्ही नंतर उषाताई तनपुरेचं काम करायला सांगितलं साहेब, आम्ही शंभर टक्के केलं. तुम्ही नंतर शिवाजी गाडे, कैलासवासी शिवाजी गाडे पाटलाचं तुम्ही काम करायला साहेब सांगितलं, आम्ही शंभर टक्के केलं. ज्यावेळेस साहेब आमची व्यथा तीच आहे, ज्यावेळेस आम्ही हे जाती सांगू राहिलो होतो, ज्यावेळेस सर आम्ही एवढं काम करतो, परंतु साहेब एकच खंत आहे की आज आमच्यासोबत प्राजक्त तनपुरे उभे नाही, एवढे खंत आहे साहेब. आणि याच्यावर तुम्ही काहीतरी मार्ग काढा, कारण आमच्या एकशे एकोणीस दिवस झाले लंके साहेब, तुम्हाला मी सांगतो एकशे एकोणीस दिवस झाले साहेब, राहुरी तहसीलवर आमचे समाज बांधव उपोषण करीत आहे साहेब. एकशे एकोणीस दिवस झाले. ते म-, आपल्या भारताचा सगळ्यात मोठा दुसरं आंदोलन आहे साहेब. आणि तुम्ही त्याच्यावर काहीतरी मार्ग काढा, एवढी एवढीच अपेक्षा बाळगतो.
विषय विषय समजला, धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.